नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 14 जुलै, आज दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला या जिल्ह्यात होणार जोरदार पाऊस. काय आहे सविस्तर अपडेट, तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर आज खास करून विदर्भापासून सुरू करूया. विदर्भातील गोंदिया, नागपूरचा काही भाग, चंद्रपूर, अमरावतीचा काही भाग या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्या इकडे यवतमाळचा काही भाग, अकोला, वाशिम, हिंगोली, जिंतूर, लातूर, नांदेड, परभणी या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. इकडे जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, माजलगाव, केज या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस आणि अतिवृष्टी जोरदार पाऊस आपल्याला खास करून खोपोली, सातारा, कराड आणि कोल्हापूर, निपाणी, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होईल. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.